नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण भेंडीबद्दल जाणून घेणार आहोत. तर थंडीतली वाण हे आहे Advanta enterprise limited या कंपनीची Adv216. तर या व्हरायटीबद्दल आपण खास माहिती सांगणार आहोत आणि थोडक्यात सांगणार आहोत. तर ही व्हरायटी थंडीमध्ये लागवड करू शकता व उन्हाळ्यामध्ये सुद्धा लागवड करू शकता. ही लागवड झाल्यापासून ते 40 ते 45 दिवसामध्ये पहिला तोडा मिळतो. फ्रूटची तर एकदम चांगली आहे, एकदम हिरवागार चमक असा क्वालिटीदार फळ आहे आणि याचे 4 ते 5 फुटे निघतात मित्रांनो. तर या 4 ते 5 फुटे हे 5-6 तोड्याच्या नंतर त्या फुट्यांनासुद्धा माल एकदम चालू होतो आणि उत्पादनामध्ये आपल्या वाढ होते, तोडे होऊ शकतात. मित्रांनो, आपण वातावरणाच्या याच्यानुसार याचे उत्पादन कमी जास्त होऊ शकते व तोडे कमी जास्त होऊ शकतात, आपल्या मेहनतीनुसार आहे. तर मित्रांनो, हे आपण Advanta enterprise limited या कंपनीची वाण Adv216 ही लागवड करावं आणि भरघोस उत्पादन घ्यावं. आणि हे थंडीमध्ये लागवड आहे, ऑगस्टच्या नंतर आपल्याला ही व्हरायटी लागवड करता येते मित्रांनो. व्हायरससाठी सहनशील व्हरायटी आहे मित्रांनो. आणि आपल्या जमिनीनुसार आपण 3 बाय 1.5, 4 बाय 1.5 किंवा 4 बाय 2 अशी लागवड करू शकता, जेणेकरून ह्या जेवढे तुम्ही अंतर चांगला ठेवशाल तर त्या अंतरानुसार आपल्याला फुटव्याची संख्या भरपूर दिसेल मित्र. ही व्हरायटी वजनाला चांगली आहे, त्यामध्ये स्मॉल सीड्स असल्यामुळं वजन चांगला भरतो. दोन भेंडीतलं अंतर पाहता पेऱ्यातलं अंतर तर एकदम 1.5 ते 2 इंचापर्यंत जवळ आहे. त्या व्हरायटीची हाईट जवळपास 4, 4.5, 5 फुटापर्यंत एवढे शेवटच्या तोड्यापर्यंत जाऊ शकते. परफेक्ट नियोजन केलं तर ही पावसाळ्यातसुद्धा व्हरायटी लागवड करू शकता. धन्यवाद मित्रांनो.